LokSabha निवडणुकीचा निकाल भाजपाला धक्का देणार आहे. महाराष्ट्रात एन डी एला केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलंय, तर इंडिया आघाडीला तीस जागा जिंकता आल्यात. त्यातही मराठवाड्यातल्या आठपैकी केवळ एका जागेवर एन डी एला यश आलेलं आहे. ती जागासुद्धा शिवसेनेची आहे. उर्वरित सर्वच जागांवर महाविकास आघाडीनं दणदणीत यश मिळवलंय. बीडच्या जागेची महाराष्ट्रामध्ये भलतीच चर्चा झाली. त्याचं कारण मुंडे बहीण भावानं ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. शिवाय मराठा ओबीसी फॅक्टरमुळं नेमकं काय होणार याचा अचूक अंदाज कुणालाही बांधता येत नव्हता. चुरस निर्माण झालेल्या लढतीमध्ये भाजपच्या राष्ट्रीय नेत्या pankaja munde यांचा पराभव झाला, तर sharad pawar गटाचे बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. मराठा आरक्षण लढ्याचे नेते manoj jarange patil यांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर एक मेसेज मराठा समाजाला दिला होता. त्याच मेसेजमुळे मराठवाड्यासह राज्यभरात भाजपची दानादान उडाली. ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा हा तो मेसेज होता. मराठा समाजानं याचा जसा अर्थ काढायचा होता तसा काढला आणि त्याचे परिणाम निकालातून उभ्या महाराष्ट्रात दिसून आले. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी उपोषणं केली, परंतु अपेक्षेप्रमाणे हाताशी काही आले नाही. मराठ्यांचा सरसकट ओबीसीमध्ये समावेश करावा किंवा सगळे सोयरे कायदा लागू करून मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी होती. एकनाथ शिंदेंनी आश्वासन देऊन पाहिलं नाही अशी मराठ्यांची भावना आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांच्या मेसेजचा योग्य तो अर्थ काढून मराठा समाजानं भाजपला आणि पर्यायानं एन डी एला पराभव दाखवून दिला. मराठवाड्यामध्ये आठ पैकी सात खासदार मराठा समाजाचे निवडून आलेत. लातूरमधून शिवाजी कायगे हे जंगम समाजाचे काँग्रेस उमेदवार एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी निवडून आले. उर्वरित सात ठिकाणी मराठा उमेदवार विजयी झाले. यामध्ये nanded मधून वसंत चव्हाण, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, परभणीमधून संजय जाधव, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टेकर, jalna तून डॉक्टर कल्याण काळे आणि beed मधून बजरंग सोनवणे विजयी झालेत. मराठवाड्यात अथवा महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर चालला की sharad pawar फॅक्टर अशा चर्चा चालू आहेत. मुळात भाजपच्या सत्तेविरोधात लोकांमध्ये रोष होता. त्यातही मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे राज्यभरात संतापाची लाट होती. त्या लाटेचा परिणाम सत्ताधाऱ्यांना भोगावा लागलाय. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या गाजलेल्या सभा आणि कमी वेळेत मशाल आणि तुतारी हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं दाखवलेलं कसब यामुळे विजयाला सोनेरी किनार लागली. विशेष म्हणजे मुस्लिमांमध्ये असलेली अस्थिरता, संविधान बदलाच्या प्रचारामुळे दलितांमध्ये निर्माण झालेला रोष आणि मराठा आरक्षणामुळे नाराज असलेला मराठा समाज या तीन फॅक्टर्सनी मराठवाड्यात काम केलं आणि भाजपला पराभव स्वीकारावा लागला. पण शेवट काय तर शरद पवारांपेक्षाही मोठा प्रभाव मराठवाड्याच्या मातीत हा मनोज जरांगे फॅक्टरमुळे झालाय हे मात्र नक्की. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.